फळाचे पुण्य हे फळाला, या एक भावडीला राजा कुणी निराला, तो भास ईश्वरासी मी सौख्य मागते रे, ही प्रीत भाव भोळी पती देव पूजिते, ही प्रीत भाव भोळी पती देव पूजिते, ही प्रीत भाव भोळी पती देव पूजिते.
संसार रथाचे वाघदोरी धरुनी रथमी हाकिते, सौभाग्याचे लेणे लेऊनी पती चरणासी नमिते. पती परमेश्वराय नमो नमः, नमो नमः, नमो नमः. अरे वा, अगदी समाधान होते मनाचं. आणि का म्हणून नटणे, अनेक स्वप्न उराशी बाळगून जीवन सौख्याच्या उत्कर्षासाठी संसार या प्रवाहात उडी ठोकावी आणि निस्वार्थी भावनेनं निस्वार्थी शिंपणानं संसार या वेलीवर बहर आणावा, हेच आम्हा स्त्रियांचं कर्तव्य नाही का? आणि आम्हाला ठाऊक आहे, एखादी गोष्ट परिश्रमपूर्वक जर मिळवण्याचा प्रयत्न केला असेल ना, तर ती गोष्ट साक्षात तो परमेश्वर सुद्धा नाकारू शकत नाही. आणि हाच आदर्श मी माझ्या जीवनात ठेवून ही माझी संसाराची नौका अगदी आनंदाने डोलवण्याचा प्रयत्न करते. हे वैकुंठीच्या नारायणा, मला ज्ञात आहे तू माझ्या समोर आहेस, मागे आहेस, अवतीभवती तुझं वास्तव्य आहे. आणि म्हणूनच या कांतीपूर नगरीची साम्राज्ञी नव्हे तर राजा रुक्मांगद यांची सुलशा राणी संध्यावली म्हणून या राज्याची न्यायदेवता म्हणून मी बनले. देवा, कोणतीही गोष्ट माझ्या जीवनात कमी पडू दिली नाहीस. ज्यावेळी लग्नाच्या अक्षता माझ्या डोळ्यावर पडल्या ना, त्याच वेळी ठरवलंय मी, यांचं सुख ते माझं सुख, त्यांचं दुःख ते माझं दुःख. आणि तद्दिनापासून हा माझा संसार अगदी आनंदाने बहरून आणण्याचा प्रयत्न करते. पण एक सांगू का, या साऱ्या जनतेला माझी कळकळीची विनंती आहे. पहा ना, हा सुखद सोहळा कोणता बरं असेल तर प्रत्येकाच्या घरोघरी आचरणात आणला जाणार तो हरिदिनी व्रत. या हरिदिन व्रतात व्रत करते असते वेळी माझी प्रत्येकाला एक विनंती आहे, जी मर्यादा दिली आहे ना ती कोणीही ओलांडू नये. आणि ही मर्यादा कोणती बरं असेल तर आईने आपल्या बाळाला स्तनपान करू नये, गायींच्या वासरांना वैरण देऊ नये, आजारी व्यक्तीला औषधोपचार करू नये. आणि हे जर आचरणात आणलं असेल ना तर हा भक्तीचा अनमोल ठेवा हे पुण्य सफलता तुम्हाला प्राप्त होईल. त्यामुळे विनवणी आहे, पण पहा ना, आज एकसारखी वाट पाहते. कुणाची बरं असेल? माझ्या जीवितेची, माझ्या जीवलगाची. हा होमा सभोवताली सप्तपदी चालू आहे. नाती चरामी नाती चरा अशी शपथ वाहिली. हाती सती सावित्रीचा चुडा परिधान केलाय. पतीचं महत्व पटवून देणार हे मणिमंगळसूत्र अर्पण केलंय. पहा ना, आईसारखी प्रेम करणारी अगदी सुज्वळ मनाची सासू मला मिळाली. वडिलांप्रमाणे अगदी खंबीरपणे उभे राहणारे माझे सासरे माझ्या जीवनात मिळाले. कोणतीही उणीव नाही. हा हा संसार मी आनंदाने डोलवते ना. देवा, एकच विनंती आहे, या संसारात माझी उत्तरोत्तर प्रगती हो, एवढीच तुझ्याजवळ मागणं आहे, एवढंच तुझ्याजवळ मागणं. माझ्या मनी प्रियाची भास होतोय, माझ्या सख्याचा मला भास होतोय. हा येईलच येईल, हा येईलच येईल. माझ्या मनी प्रियाची मी तार छेडिते संसार मांडिते, मांडिते संसार मांडिते मी, संसार मांडिते संसार. माझ्या मनी प्रियाची, माझ्या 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 मनी प्रियाची मी तार छेडिते संसार मांडिते मी, संसार मांडिते, संसार मांडिते मी. नाथा तुझी घडावी सेवा अनन्य भावे, गुरुवार स्पर्श रोजा वेळीच पूर्ण.
तुझी वरावी देवानन्य भावे, वाळ स्पर्श होता केली सफूल घ्यावे. लढीवाळ राजसाची, लढीवाळ राजसाची, मी दृष्ट काढिते, संसार मांडिते मी, संसार मांडिते, संसार मांडिते. माझा मणी प्रियाची.